नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी अजून एक भजन घेऊन आलेली आहे, तर तुम्ही ते शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. भजनाचं नाव आहे रामनामाने झोळी माझी भरली हो. तर ऐका. साऱ्या जीवनाची चिंता हारली हो, साऱ्या जीवनाची चिंता हारली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो. नको मला काही अधिक उने, रामनामाने वाढले माझे पुण्य. नको मला काही अधिक उने, रामनामाने वाढले माझे पुण्य. इच्छा वासना माझी विरली हो, इच्छा वासना माझी विरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो. साऱ्या जीवनाची चिंता हारली हो, साऱ्या जीवनाची चिंता हारली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो. खूप छळले मला या संसाराने, रामनामी लागले मी उल्हासाने. खूप छळले मला या संसाराने, रामनामी लागले मी उल्हासाने. साधू संताची भेट मला घडली हो, साधू संताची भेट मला घडली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो. साऱ्या जीवाची चिंता हारली हो, साऱ्या जीवनाची चिंता हारली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो.
भजन कीर्तनाने उजळती मने, पावन झाले मी रामदर्शनाने. भजन कीर्तनाने उजळती मने, पावन झाले मी रामदर्शनाने. मनाची हौस माझ्या पुरली हो, मनाची हौस माझ्या पुरली हो. रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो. साऱ्या जीवनाची चिंता हारली हो, साऱ्या जीवनाची चिंता हारली हो. रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो, रामनामाने झोळी माझी भरली हो. प्रभू रामचंद्र महाराज की जय. तर शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. तुमची पण झोळी श्रीरामाने आनंदाने भरू द्या, ही प्रभू रामचंद्राच्या चरणी मी विनंती करते. धन्यवाद.